आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
नाही नाही, आम्ही नाही येणार. सैनिक आमची चटणी करून टाकतील. आमचं कर्तव्य होतं हे तुम्हाला सांगणं की तुमचा धाकटा भाऊ संकटात आहे. आता आमचं कर्तव्य पूर्ण झालं.
ठीक आहे बाबा, मला हे तरी सांगा की लव आता कुठे आहे?
आश्रमाच्या मागे घनदाट अरण्याच्या तिथे जे मैदान आहे ना, तिथे आहे, सैन्याने घेरलेला.
अजूनपर्यंत असेल तर ना.
लव तर अजूनपर्यंत तिथेच असणार. ते सैनिक तिथे नसणार आहेत. तुम्ही लवला नीट ओळखत नाही. असो, मी आता जातोय.
काय सांगतोयस? एका मुलाला घाबरून आमचे बलशाली सैनिक शेपूट घालून पळून आले आहेत.
सेनापतीजी, तो ऋषी कुमार कोणी सामान्य वाटत नाही. तो तर एका झंझावातासारखा आहे, नागासारखा फुतकारतोय. आपण ताबडतोब महाराजांना सूचित करावे.
महाराजांना सूचित करताना शरम नाही का वाटणार की एका छोट्या मुलाने आमच्या सैन्याकडून घोडा पळून त्यांना हुसकावून लावलं? चला, मी बघतोच असा कुठला नाग आहे तो.
कुशदादा, आम्ही लव दादाला खूप समजावलं की घोड्यांना सोडून दे, पण त्यांनी नाही ऐकलं आणि ज्याची आम्हाला भीती होती तेच झालं. सैनिकांनी येऊन त्याला घेरलं.
मग काय झालं?
मग आम्हाला नाही माहीत, आम्ही तर घाबरून पळून आलो.
फारच घाबरट आहात तुम्ही. चला दाखवा मला, कुठे आहे लव?
नाही नाही, आम्ही नाही येणार. सैनिक आमची चटणी करून टाकतील. आमचं कर्तव्य होतं हे तुम्हाला सांगणं की तुमचा धाकटा भाऊ संकटात आहे. आता आमचं कर्तव्य पूर्ण झालं.
ठीक आहे बाबा, मला हे तरी सांगा की लव आता कुठे आहे?
आश्रमाच्या मागे घनदाट अरण्याच्या तिथे जे मैदान आहे ना, तिथे आहे, सैन्याने घेरलेला.
अजूनपर्यंत असेल तर ना.
लव तर अजूनपर्यंत तिथेच असणार. ते सैनिक तिथे नसणार आहेत. तुम्ही लवला नीट ओळखत नाही. असो, मी आता जातोय.
हे बघा, गुरुदेव तर आश्रमात नाहीयेत. आश्रमवासी उगीच काळजी करतील, त्यामुळे कोणाला काही सांगू नका.
जर तू मारला गेलास किंवा पकडला गेलास तरी सांगायचं नाही.
अरे बाबा, तुझ्या एवढ्याशा छोट्याशा मेंदूला लांबवरचा विचार करण्याचे कष्ट देऊ नकोस. गुरुदेवांचा आशीर्वाद एखाद्या कवचाप्रमाणे आमचं रक्षण करत असतो, त्यामुळे अशी परिस्थिती कधीही ओढावणार नाही. ठीक आहे, मी निघतो आता.